आज महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं आणि हे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होत असताना आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आज या ठिकाणी हे आंदोलन लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. आमचे जे स्थानिक प्रश्न आहेत, युतीचं सरकार या ठिकाणी आश्वासन देऊन आलं की आम्ही शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, पण आज इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सगळ्या बातम्या फैलत आहेत की या अर्थसंकल्पामध्ये शासनानं कर्जमाफीसाठी कुठलीही तरतूद त्या ठिकाणी केलेली नाही. आणि असं असताना तुम्ही फक्त निवडून येण्यासाठीच या गोष्टीचा उपयोग केला का? आज शेतकरी अत्यंत अडचणीत आहे, शेतकऱ्यांच्या हमी भावाचा विषय आहे, शेतकऱ्यांचं या ठिकाणी जे सोयाबीनचं संशोधन केंद्र, लातूर हा सोयाबीनचा हब आहे, संशोधन केंद्र लातूरमध्ये होणं आवश्यक असताना कृषी मंत्री तिथले आहेत म्हणून जर त्या ठिकाणी पद्धतीनं सोयाबीनचं केंद्र गेलं असेल तर ते परत लातूरला आलं पाहिजे. आणि दुसरं देवणी गोवंशाचं जे देवणी वंशाचं जे केंद्र आहे ते पण परेडला गेले. हा देवणी मूळ वंश हा देवणी तालुक्यातला आहे, त्याचं संवर्धन करण्याचं काम, त्याचं संशोधन होण्याचं काम हे लातूरमध्ये आवश्यक आहे, म्हणून ते संशोधन केंद्र सुद्धा लातूरला आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची ही आहे की शेतकऱ्यांना दिवसा 8 तास वीज त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि आणखीन एक महत्त्वाची मागणी ही आहे की शेतीमालावर जे GST लावला जातोय, मग तो खत असेल, बी बियाणं असेल, शेती अवजार असेल, औषधं असतील, याच्यावरला GST जर कमी केला तर मोठा दिलासा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. भाववाढ, खताची भाववाढ झालेली आहे, बियाण्याची भाववाढ झालेली आहे, औषधांची भाववाढ झालेली आहे, GST कमी तर GST रद्द करावी ही पण आमची मागणी त्या माध्यमातून त्या ठिकाणी सरकारला आहे. आणि महाराष्ट्रातनं जो हा शक्तीपीठ महामार्ग जातोय त्याला देखील आमच्या पक्षाचा त्या ठिकाणी विरोध आहे, कारण सुपीक जमिनी त्या ठिकाणी हा शेतकऱ्यांच्या चाललेल्या आहेत आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यां हा त्या ठिकाणी नागावला जाणार आहे आणि शेतकऱ्यांचे जो महत्त्वाचा जे बागायती शेती आहे ती ही या शक्तिपीठ मार्गातनं त्या ठिकाणी बाधित होत आहे. म्हणून आमची ह्या शक्तिपीठाला आमचा विरोध आहे आणि त्याचा विरोध निषेध नोंदवण्यासाठी. आणि सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचा विषय आहे की आमच्या पंचायत, नगरपंचायत असतील, नगर परिषद असतील, यामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी EGS मधनं कुठली विहीर दिली जात नाही, EGSचे काही लाभ, शेती रस्त्याचे लाभ त्या ठिकाणी दिले जात नाही. हे सगळे देखील त्या ठिकाणी या नगरपंचायत आणि नगर परिषदमधल्या शेतकऱ्यांना देखील मिळालं पाहिजे अशी मागणी आज आमच्या या आंदोलनात आम्ही केलेली आहे. धन्यवाद.
या आंदोलनामागची भूमिका हे सरकार समाजातल्या सर्व घटकांना बारी बारी फसवत प्रत्येकाला वेड्यात काढत सत्तेत आलेला आहे.
शेतकऱ्यांना 22 पर्यंत उत्पादन दुप्पट, उत्पादन खर्चाच्या दुपटीचा भाव देतो सांगितले होते, दिले नाहीत. किमान तुटपुंजा हमी भाव जो दिलाय त्या भावानं चालू असलेली खरेदी सुद्धा त्या ठिकाणी अर्धवट खरेदी करून बंद झाली. ती खरेदी पूर्ववत चालू करावी किंवा जो फरकाची रक्कम प्रति क्विंटल 1000 रुपये द्यावे, वीज बिल माफी करावी, दिवसाची वीज द्यावी, या सगळ्या मागणीसाठी. तसेच युवा प्रशिक्षणार्थी ज्यांना किती मोठ्या प्रमाणात फसवणूक त्यांची ती त्या ठिकाणी केली त्यांनी. युवा प्रशिक्षणार्थीला नोकरी देतो म्हणले आणि त्या ठिकाणी 6 महिन्यासाठी त्यांचे स्वप्न, त्यांचे आई वडील, त्यांचे कुटुंब, प्रत्येकाला एक नोकरी लागल्याचा आनंद झाला. त्यांची निवडणूक संपली, मतं मिळाली आणि ते वाऱ्यावर. हा जो सगळा प्रकार आहे जनतेला नागवण्याचं, आज कित्येक दिवसापासून मजुराला हाताला काम नाही. मनरेगासारखी मजुराला हक्क देणारी ती कायदा आहे, योजना नाही, कायदा सुद्धा बंद ठेवलाय. एवढं बिनविरोध सरकार आहे, याच्या निषेधार्थ आम्ही हे आंदोलन केलं आणि काँग्रेस पक्ष ठामपणे या बिनविरोध सरकारच्या विरोधात लढतच राहतो.